हॅलो एव्हरीवन, कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त, मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा नवीन अशा एका अपलोडमध्ये आणि नवीन अशा व्हिडिओमध्ये. तसंच की आपण माझ्या अगोदरचे पण व्हिडिओ तुम्ही पाहिलेच असतील आणि तुम्हाला दिसण्यात येतच असेल की वर्षावासाचा हा कार्यक्रम हा प्रत्येक शाखामध्ये, प्रत्येक विहारामध्ये हा सेलिब्रेट होतच असतो, साजरा होत असतो. तर तसंच आपल्या शाखेमध्ये देखील शाखा क्रमांक पाचशे चोपन्नच्या अंतर्गत आपण इकडे दोघांनी देखील हा हातभार उचललेला आहे आणि ते म्हणजे आपल्या शाखेच्या पंचशील महिला मंडळाच्या सभासदिका दोन्ही देखील शोभा गायकवाड, त्याचप्रमाणे पद्मा कासारे या दोघींना देखील हा मान मिळाला होता. तर त्यांनी हार हार अगरबत्ती, मेणबत्ती, त्याचप्रमाणे खाऊचं हे देखील वाटप दोन्हींनी वेगवेगळ्या पद्धतीचं आणलेलं आहे. मग सगळ्यांचे फोटो क्लिक केलेले आहेत. ताईला बरं नसताना देखील तरी देखील हिची उपस्थिती असेच असते आणि दर टायमाला हिरारीने हा ही भाग घेत असते आमचे म्हणजे पद्माताई. त्यानंतर प्रार्थनेला सुरुवात झालेली आहे. तेव्हा एवढी उपस्थिती नव्हती आणि पाऊस पण देखील होता. त्याच कारणाने मग मी स्टँड पण विसरले होते, त्याच्यामुळे ॲडजस्ट करून घ्या. आणि विहारामध्ये प्रार्थना देखील चालू झाली होती आणि सगळ्यांनी हात जोडून सुरुवात केली होती. त्यानंतर बघाल तर सगळे होते आणि एक एक जण एक एक जण एक एक जण येण्याची उपस्थिती सगळी येत होती. त्याचप्रमाणे इथे कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि सगळे एक एक जण येऊन बसायला लागले. आणि हे आमचं विहार आहे ऐरोली ह्या ठिकाणचं आणि विहार तसं मोठंच आहे, म्हणजे तीस चाळीस माणसं तरी ॲट अ टाईम एका ह्याच्यावरती बसतील अशा पद्धतीचं विहार आहे आमचं. तर कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि इकडे बघू शकता तुम्ही की सर्वजणांनी. आणि इकडे एक गोष्ट झालेली आहे की विहारामध्ये येताना नेहमी व्हाईट कलरचा ज्यांनी जो मान घेतलेला आहे तर व्हाईट कलरच्या पोशाखामध्येच यायचं आहे. बट वहिनीला एवढं क्लिक झालं नसल्या कारणाने वहिनीने रेड साडी जी भेटेल ती आपली नेसली आणि आलेली आहे. कारण की वेळेच्या वेळेचा भान इथे ठेवून आपल्याला यावं असतं, कारण की बाकीचे प्रोग्राम देखील त्याच वेळेवरती निर्भर असतात. कारण की त्यानंतर मला माझ्या वाचनाचा बुद्धांचा धम्म या ग्रंथाचं पठण देखील माझ्याकडनं करायचं असल्या कारणाने सगळं व्हावं लागतं टाईमच्या आतमध्ये. कारण की प्रत्येकाला प्रत्येकाचं घर आहे, कुटुंब आहे, मुलं आहे, तर तरी देखील वेळात वेळ काढून महिलाची उपस्थिती ही खूप मोठ्या प्रमाणात असते. ठीक आहे, तर आपण बघूया आणि थोडंसं ऐकूया.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā Sikkhapadam samadiyami. Sadhu sadhu sadhu. यानंतर Prachi
धम्मांवरील प्रवचने, त्यातलं एक म्हणजे सम्यक दृष्टीला प्रथम स्थान का. त्यानंतर आपण बघणार आहोत मृत्यूनंतर जीवनाची चिंता कशाला करा. एके समयी स्थवीर महाकश्यप आणि स्थवीर सारीपुत्त हे बनारस जवळच्या इसिपत इसिपतनमधील मृगदयामध्ये राहत होते. त्यावेळी स्थवीर सारीपुत्त सायंकाळी आपला एकांत संपवून अहर्त स्थवीर महाकश्यप यांच्या जवळ जाऊन बसले आणि अशा रीतीने बसल्यावर स्थवीर सारीपुत्ताने महाकश्यपाला प्रश्न केला, मित्रा कश्यपा, मृत्यूनंतर तथागतांना अस्तित्व असते का? तथागतांना मृत्यूनंतर अस्तित्व असते किंवा नाही या संबंधी भगवंतांनी काहीच सांगितलेलं नाही. मग मित्रा, भगवंतांना मरणोत्तर अस्तित्व असते आणि अस्तित्व नसते अशा दोन्हीही गोष्टी मानावयाच्या का? तर मित्रा, हे सुद्धा भगवंतांनी म्हटलेलं नाही. तर मग मित्रा, तथागतांना मरणोत्तर अस्तित्व नाही अथवा नाही असेही म्हणायचं नाही का? तर हे सुद्धा भगवंतांनी म्हटलेलं नाही. मित्रा, हे भगवंतांनी का म्हटलेलं नाही? कारण हा प्रश्न मानवतेच्या हिताशी किंवा जे श्रेष्ठ जीवनाच्या तत्वाशी संलग्न नाही. तो प्रश्न आपल्याला प्रज्ञा आणि निब्बाण यांपैकी काहीच साधून घेत नाही आणि म्हणूनच भगवंतांनी या प्रश्नाचे उत्तर दिलेले नाही. देवाची प्रार्थना किंवा त्याचे आवाहन करणे हे व्यर्थ आहे का? तर एकदा भगवंत वसिष्ठाला उद्देशून म्हणाले की ही अचिरवती नदी पुराणे भरून दुथडी भरून वाहत असली आणि ज्याला पैल तीरावर काही काम आहे तो तेथे आला आणि त्याला पलीकडे जावायचे असले आणि तो ह्या काठावर उभा राहून पैल तीराला उद्देशून बोलू लागला, हे पैल तीरा, इकडे ह्या बाजूला ये. तर हे वसिष्ठा, अचिरवतीचे पैल तीर त्या माणसाच्या प्रार्थनेने आणि आव्हानाने, आशा करण्याने आणि स्तुती करण्याने त्याच्या जवळ येईल का? त्याचप्रमाणे हे वसिष्ठा, तीन वेदांत पारंगत असलेले ब्राह्मण ज्या गुणांच्या आचरणाने मनुष्य ब्राह्मणत्वाला पावतो त्या गुणांचे परिपालन करणे सोडून उलट ज्यांच्या योगाने मनुष्य अब्राह्मण बनतो असले आचार करीत म्हणत राहिले की इंद्रा, तुला आम्ही आवाहन करीत आहोत, ब्रह्मा तुला आम्ही आवाहन करीत आहोत, ईशान तुला आम्ही आवाहन करीत आहोत, प्रजापती तुला आम्ही आवाहन करीत आहोत. तर वसिष्ठा, हे ब्राह्मण आपल्या आव्हानाने, प्रार्थनेने, आशा करण्याने आणि स्तुती करण्याने आपल्या मृत्युत्तर ब्रह्माबरोबर एकरूप होतील का? खरोखर असे कधीच होणार नाही. वसिष्ठ, अन्न सेवनाने मनुष्य पवित्र होत नाही. एकदा एक ब्राह्मण भगवंताला भेटला आणि त्याने त्यांच्या जवळ अन्नाचा माणसाच्या शिलावर होणाऱ्या परिणामांचा प्रश्न काढला. तो ब्राह्मण म्हणाला की ज्वारी, ताड आणि माड यांची फळे, डोळी आणि कंदमुळे आणि अंकुर हे अन्न सदाचरणाने मिळवून सेवन केल्याने चांगले जीवन जगण्यास प्रेरणा मिळते. मृत मांस खाणे हे वाईट आहे. यावर भगवंतांनी उत्तर केले, तू म्हणतेस की आपण पक्षाच्या मांसाची निवडक पक्वाने खातो आणि मृत मांसाला स्पर्श करत नाही, तर मग तू मृत मांसाची व्याख्या कशी करतोस? हत्या करणे, शरीर विद्रूप करणे, मार देणे, बांधून ठेवणे, चोरी करणे, खोटे बोलणे, बनावट गोष्टी करणे, कपट, व्यभिचार करणे ही सर्व मृतमांस भोजनेच आहेत, मांस भोजन नव्हे. कामभोगाची लालसा, खाण्याबाबत वकवक, अस्वच्छ जीवन, परमत, असहिष्णुता ही सर्व मृत मांस भोजनाचे आहेत आणि मांस भोजने नव्हेत. कोणाची त्यांच्या मागून निंदा करणे,
त्याचप्रमाणे आमच्या शाखेचे सदस्य सुरेंद्र धर्मा कासारे, त्याचप्रमाणे आमच्या त्यांच्या पत्नी सौ पद्मा सुरेंद्र कासारे यांनी या दोन्ही कुटुंबाने आज हा आपला आजचा जो मान होता त्या दोन्ही कुटुंबाने घेतलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हे आपल्यासमोर हे केलेलं आहे. आणि आपल्याला त्यांनी सुनील गायकवाड यांनी खीर आणि आमच्या पद्माताईंनी लाडू अशा पद्धतीनं ते कॉम्बिनेशन आहे. तीन वाजता काहीतरी तिला मी फोन केला आणि खरंच पद्माने तयार केली. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की त्यांची जिद्द आहे जी, म्हणजे आपल्या अशा दोन असते अजून तीन असू द्या, परंतु एक देण्याची दानत आहे की आपल्याला नाही असं म्हटलं की नाही की बाबा हे दादा तू आज सांगतोयस आणि आपण लगेच आता कुठनं करणार, परंतु तिला दोन वेळा फोन केला आणि तशा पद्धतीने
पापस्स करणं कुसलस्स उपसंपदा सचीत पर्योदपन.
सो आज आपल्याला खीर जी दिलेली आहे ते म्हणजे आमच्या पंचशील महिला मंडळाच्या शोभा गायकवाड.
खीर आमच्या शोभाने बनवलेलं आहे खीर.
मग मी बोलते ना, मध्ये मध्ये बोलतेस.
मी काय सांगतोय मी तुला बाहेर.
शोभा शोभा गायकवाड ज्या आहेत ह्या बघा, ही हिनी बनवलेली आहे खास, म्हणजे बघू शकता इथे. खाऊन नक्की सांगा, रिव्ह्यू मी घेणार आहे सगळ्यांचा. किती छान आणि मस्त दिसते ना. तू खा बरं. बनवतेस, वाव. हम्म हम्म काय बनवलं मस्त. पण थोडं थोडी मोठी मोठी का ठेवले? अरे ह्याच्या ओ my.
ते बोलले तुझ्या मामाला आणि तुला समजत करू तर तीन चार हजार रुपये होईल.
हा मग ते सांगतो, एक तास झाला मी बघितलं.
तो बघ मी यांना मगाशी विचारलं, हे बोलले की आपल्या कार्यक्रमामध्ये आपण हे करू
आज लाडू सुद्धा मिळालेत. लाडू देणारी बाई म्हणजे आपली पद्माताई, हिने दिलेले आहेत लाडू. इकडे बघू शकता,
त्याप्रमाणे. तर मी यांना म्हटलं कोणाच्या नावाने हरवलं, तर बोलले माझ्या नावाने हरवलं.
हे लाडू त्याने दिलेले आहेत. ठीक आहे. सो अशा प्रकारे.